निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
बिबट्याचा मेंढपाळ महिलेवर जीवघेणा हल्ला. संगमनेर तालुक्यातील वडगाव लांडगा शिवारात ही घटना घडली आहे. सोमवारी पहाटे ही घटना घडली आहे. मेंढपाळ रामदास सखाराम खेमनर, राहणार जांभूळवाडी साकूर यांच्या मेंढ्या चारणीसाठी वडगाव लांडगा या ठिकाणी आहेत. रविवारी रात्री मेंढ्या चारणीसाठी शेळकेमळा येथे आल्या असता तेथेच पाल करून मेंढपाळ कुटुंब झोपलं होतं. परंतु सोमवारी पहाटे 4:30 वाजता बिबट्याने अचानक मेंढ्यांच्या वाड्यात प्रवेश केला व मेंढीचा फडशा पाडलाय. तर शारदा राहुल खेमनर, वयवर्ष 26, राहणार जांभूळवाडी साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या महिलेला जखमी केलंय. वडगाव लांडगा येथील शेळकेमळा येथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. रामदास सखाराम खेमनर हे आपला मुलगा व सून यांच्यासह वाड्यावर झोपले होते. यावेळी अचानक बिबट्याने मेंढ्यांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात बिबट्याने एक मेंढी फस्त केली आहे. पण मेंढपाळ रामदास खेमनर यांना जाग आली तेव्हा कुत्र्याच्या साहाय्याने बिबट्याला पिटाळून लावलं. बिबट्याने पुन्हा थेट मेंढपालाच्या पालावरच झडप टाकून शारदा राहुल खेमनर या महिलेवर हल्ला केला. यावेळी महिला जखमी झाली असून तिला घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. यावेळी वनविभागाचे वनरक्षक पवळे मॅडम यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी वनखात्याचे वनरक्षक पवळे मॅडम यांनी जखमी महिलेची देखील दवाखान्यात जाऊन भेट घेतली आहे. आम्ही संपर्क केला असता वनरक्षक पवळे मॅडम यांनी जखमी महिलेला सर्वतोपरी मदत करण्यात येईल असं आश्वासित केलं आहे. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.